राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याकडे आलेली आहे आणि ती माहिती किंवा बातमी अशी आहे, ज्या गोष्टीसाठी इतके मोठे आंदोलनं होत आहेत, इतके मोठे मोर्चे निघत आहेत आणि प्रत्येक आंदोलनामध्ये मोर्चामध्ये एकच मागणी केली जाते, ते म्हणजे dhananjay munde यांचा मंत्रिपदाचा राजीनामा. आणि याच मंत्रिपदाबद्दल आपल्याकडे अत्यंत इम्पॉर्टंट महत्त्वाची माहिती आलेली आहे. dhananjay munde आता ajit pawar यांच्या भेटीला गेलेले आहेत आणि त्यांच्याशी चर्चा चालू आहे. या चर्चेनंतर काय होणार आहे तो आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपले बीडचे सरपंच santosh Deshmukh ह्यांची ज्या पद्धतीनं निर्घृण क्रूरपणे अमानवीयपणे हत्या केलेली, जसं suresh dhas बोलले की मराठी भाषेमध्ये शब्दकोशामध्ये शब्द नाही आहेत ह्या गोष्टीला उपमा देण्यासाठी, इतकी बेकार आणि इतकी क्रूरपणे हत्या केलेली. आणि हे जे हत्या करणारी जनावरं आहेत, ह्या जनावरांपैकी आजही आणखी एक, म्हणजे हा जोपर्यंत मी व्हिडिओ बनवतोय तोपर्यंत एक आरोपी मोकाट आहे. त्या आरोपीला कधी पकडणार पोलीस? बाकीचे जे आरोपी आहेत त्या आरोपींवरती अजून चौकशी नाही. अजून याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, जे हत्या करताना वापरलेले हत्यार आहेत, शस्त्र आहेत, टोटल 6 ते 7 जण त्या ठिकाणी होते. त्यातला एक जण ड्रायव्हर होता, गाडी चालवत होता. त्याच्यानंतर सुदर्शन घुले असेल, प्रतीक घुले असेल, कृष्णा सांगळे, सुधीर सांगळे असेल, कृष्णा आंधळे असेल, जो आता कृष्णा आंधळे फरार आहे. प्रत्येकाच्या हातामध्ये हंटर, तुम्हाला सांगतो चाकू, तलवार, तलवारीसारखं धारदार शस्त्र आणि बांबू, लाकड म्हणजे काठी, इतके धारदार शस्त्र ह्या सगळ्या लोकांकडे होते santosh देशमुखांना मारताना. आणि ह्या सगळ्यांवरती फाशीची शिक्षा होण्यासाठी आणि dhananjay mundeंनी राजीनामा का द्यावा मी तुम्हाला सांगणार आहे, परंतु ह्या सगळ्यांना फाशीची शिक्षा होण्यासाठी, फाशीची शिक्षा देण्यासाठी आणि ह्या सगळ्या आरोपींच्या पाठीमागे मास्टरमाइंड कोण आहे, कारण विषय फक्त आता santosh देशमुखांच्या हत्येचा नाही, तर विषय आहे पाठीमागच्या 10 वर्षामध्ये परळी आणि बीड जिल्ह्यामध्ये झालेल्या हत्यांचा. आजही त्या ठिकाणी लोक समोरून बोलायला तयार नाही आहेत, परंतु पाठीमागच्या जर 10 वर्षामध्ये आपण बघायला गेलो तर बीड आणि परळी या भागामध्ये अशी कुजबूज आहे की कमीत कमी बोलतोय मी 38 ते 40 हत्या झालेल्या आहेत बीड आणि परळीमध्ये ह्या जिल्ह्यामध्ये पाठीमागच्या 10 वर्षामध्ये. आणि या हत्येचा मास्टरमाइंड म्हणा किंवा ह्या हत्येचा लिंक, ह्या हत्येची डॉट कुठे ना कुठेतरी संबंधित म्हणजे एका मोठ्या व्यक्तीला जाऊन भेटतोय, परंतु त्या व्यक्तीचं वरदहस्त इतकं मोठं आहे त्या सगळ्या जिल्ह्यामध्ये की त्याच्या विरोधात बोलायची हिंमत कोणा करत नाही आहे. आणि जरी करायला गेलं तर कोणी हिंमत करायचा प्रयत्न जरी केला तर त्याचे जे गावगुंड आहेत पाळून ठेवलेले ते त्या लोकांना जाऊन भेटतायत, त्या लोकांना सांगतायत की बाहेरच्या लोकांवरती किती दिवस तुम्ही विश्वास ठेवणार, बाहेरच्या लोकांना तुम्ही किती दिवस तुमचं स्वतःचं हे करणार, शेवटी तुम्हाला आमच्यासोबत उठायचं बसायचं आहे, आमच्यासोबत तुम्हाला जगायचं आहे, बाहेरचे लोकं आज येणार बोलणार आणि उद्या निघून जाणार, म्हणून त्याच्यानंतर तुम्हाला संरक्षण कोण देणार, अशा प्रकारचं डायरेक्टली इनडायरेक्टलीपणे धमक्या देऊन त्या लोकांना बोलण्यापासून वंचित केलं जाते, अशी माहिती suresh dhas यांनी आपल्या भाषणामधून दिली. मित्रांनो, suresh dhas यांच्यावरती प्रचंड दबाव आणला जातोय आणि ह्या दबावाला खरं कारण हे suresh dhas असतील, मनोज जरांगे असतील असं तुम्हाला वाटत असेल, कारण मनोज जरांगे जातीवरनं बोलले काहीतरी, मनोज जरांगे काय बोलले हे एकदा ऐकायला पाहिजे तुम्ही. आणि त्याच्यानंतर हे वंजारी समाज असेल, ओबीसी समाज असेल, धनगर समाज असेल, ज्या पद्धतीनं ओबीसी म्हणा, वैयक्तिक जातीचा आपण उल्लेख न करता ओबीसी म्हणूया, ओबीसी समाज ज्या प्रकारे काउंटर अटॅक करायला निघालेला आहे, मोर्चाला प्रतिमोर्चा करायसाठी निघालेला आहे. खरं तर मला माझं सांगणं आहे ओबीसीच्या सगळ्या नेत्यांना की बाबांनो, तुम्ही अशा विकृतींना फासावर चढवा ह्यासाठी मोर्चे काढा, ना की तुम्ही मोर्चेला मोर्चेने उत्तर द्या. जर कुठला व्यक्ती नेता एखाद्या जातीबद्दल बोलत असेल तर अशा व्यक्तीचं समर्थन अजिबात नाही. असा व्यक्ती जाणून बुजून जातीचं विष पेरून ह्या विषयाला वेगळ्या ट्रॅकवरती घेऊन जायचा प्रयत्न करतोय आपण असं जाहीर करू. परंतु जर असं काय होत नसेल आणि मुद्दामून जर ह्या विषयाला वेगळ्या ट्रॅकवरती घेऊन जाण्यासाठी जर कोण प्रयत्न करत असेल तर अशा लोकांचं अजिबात गैर करायला नाही पाहिजे. आणि अशा लोकांनी मी बोलतो जातीपातीच्या राजकारणामध्ये न जाता ही असली जी घाण आहे ती एकदा काढून टाका. आज त्या जिल्ह्यामध्ये कुठला एखादा व्यवसाय यायला तयार नाही, ना कुठला एखादा मोठा उद्योग यायला तयार आहे. इतकी बेकार परिस्थिती झालेली. अहो, ते ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, माळकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्या जिल्ह्यामध्ये जर लोकांना भीतीनं जीवन जगावं लागत असेल तर थू असले आपल्याला राजनीतीवरती. आपण ज्या राज्याचं, आपण ज्या जिल्ह्याचं, आपण ज्या तालुक्याचं प्रतिनिधित्व करतो त्या तालुक्यातली लोकं जर घाबरून जर आपल्याला घाबरून जगत असतील तर असल्या राजकारणाला काय करायचं साहेब? ते मुडद्यांवरती राज्य केल्यासारखं झालं. मेलेल्या माणसांच्या मुडद्या असतात ना, त्यांच्यावरती राज्य केल्यासारखं झालं.
आणि म्हणून आणि आणखी एक तुम्हाला मी आणखी सांगतो, dhananjay munde राजीनामा देणार, 100% राजीनामा ते द्यावाच लागेल त्यांना. का द्यावा लागेल तुम्हाला सांगतो, हे आंदोलन करतात, मोर्चे काढतात म्हणून नाही. आदरणीय मुंडे साहेब, धनंजय मुंडे साहेब, मला माहिती आहे बघा, धनंजय मुंडे साहेबांचा या केसमध्ये म्हणा किंवा खंडणीच्या केसमध्ये किंवा इतर कुठल्या गोष्टीमध्ये डायरेक्ट इन्व्हॉल्ड अजिबात नसणार आहे. खरं सांगतो मग, अजिबात नसणार आहे. कारण कुठलाही मंत्री डायरेक्ट इन्व्हॉल्ड होत नाही आणि धनंजय मुंडे तर अजिबात होणार नाहीत. ठीक आहे. आता धनंजय मुंडे यांनी राजीनामा का द्यावा, तर त्यांच्यावरती कुठला आरोप आहे म्हणून अजिबात नाही आहे, त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचा आरोप नाही आहे. परंतु आदरणीय मुंडे साहेब म्हणजे धनंजय मुंडे साहेब यांनी नैतिकता बघून त्यांनी राजीनामा द्यावा. का द्यावा तुम्हाला सांगतो, santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये आणि खंडणीच्या गुन्ह्यामध्ये त्यांचे अत्यंत जवळचे प्रिय असणारे walmik karad यांना अटक केलेले पोलिसांनी, राईट. आता मला सांगा, तुमचा एखादा मित्र, तुम्ही मंत्री आहात आणि तुमचा एखादा मित्र जर पोलीस स्टेशनला अटक आहे आणि तुम्ही सध्या मंत्री आहात, त्या मित्राची चौकशी करणारा जो कोणी अधिकारी असेल, कशावरनं तो दबावामध्ये इन्व्हेस्टिगेशन करणार नाही? त्याला पण भीती आहे ना की मी ज्या माणसाची इन्व्हेस्टिगेशन करतोय त्या माणसाचा अत्यंत जवळचा मित्र या राज्याचा मंत्री आहे, उद्या माझं प्रमोशन थांबवू शकतो, उद्या माझ्या परिवाराला धोका आहे, उद्या माझ्या परिवारासोबत काय घडू शकतं. अहो कित्येक गोष्टींना त्याला भीती आहे ना त्या अधिकाऱ्याला. कुठला अधिकारी एवढी मोठी रिस्क घेऊन एकदम ट्रान्सपरंटपणे इन्व्हेस्टिगेशन करू शकतो? आणि म्हणून dhananjay munde राजीनामा देणार. आज अजित पवारांसोबत जी बैठक झालेली आहे, ही बैठक कुठल्याही गोष्टीसाठी नाही, कारण ajit pawar आता पाठीमागच्या 2-4 दिवसामध्ये इथं नव्हते, ते परदेशामध्ये होते. परदेशातून आल्या आल्या ते मंत्रालयात दाखल झाले आणि त्याच्यानंतर धनंजय मुंडेंनी आज अजितदादांची भेट घेत आहेत, त्यांची चर्चा चालू आहे. आणि ही चर्चा कुठल्याही पद्धतीची नाही आहे, ही फक्त आणि फक्त राजीनामा द्यायचा काही नाही ह्याच्यावरती चर्चा आहे. आणि मनापासून सांगतो, इच्छा माझ्या धनंजय मुंडे साहेबांवरती अजिबात कुठला आरोप नाही, परंतु त्यांनी नैतिकता म्हणून त्यांनी काही दिवसासाठी राजीनामा द्यावा, जेणेकरून या केसमध्ये जे मुख्य आरोपी आहेत किंवा आरोपी आहेत हे फासावर लटकले गेले पाहिजेत. का या केसमध्ये म्हणा किंवा या सगळ्या गोष्टीमध्ये आदरणीय मुंडे साहेबांचं नाव खराब होत नाही का? डेफिनेटली नाव खराब होतं आणि मुंडे साहेबांना देखील हे परवडणारं नाही आहे. तुम्ही चांगले आहात, तुमचा स्वभाव देखील चांगला आहे, तुम्ही प्रत्येकाला आपलंसं करता, कोणाला नाराज करत नाही. आम्ही बरेचसे तुमचे किस्से ऐकले या पाठीमागच्या काही दिवसांमध्ये. एखाद्याची गाडी जरी अडवली तरी लोकं तुम्हाला फोन करतात आणि तुम्ही त्या ठिकाणी त्या संबंधित पोलीस अधिकाऱ्याशी बोलून तुम्ही ती गाडी सोडवता. टू व्हीलर असेल का फोर व्हीलर असेल, इतक्यापर्यंत आम्ही तुमच्या चांगल्या चांगल्या गोष्टी ऐकलेल्या आहेत. त्याच्यामुळं तुम्ही ह्या केसमध्ये स्वतःहून राजीनामा द्याल मंत्रिपदाचा काही दिवसासाठी, काही दिवसासाठी म्हणजे या केसचा निकाल जोपर्यंत लागत नाही आणि संबंधित आरोपी फासावर लटकत नाही तोपर्यंत तुम्ही नैतिकता म्हणून राजीनामा द्यावा. आणि एकदा का हे निकाल लागला, लोकं फासावर चढली आरोपी, त्याच्यानंतर तुम्ही पालकमंत्री देखील व्हावं आणि संबंधित तुम्हाला जे कोणतं मंत्रिपद मिळाले त्या मंत्रिपदाचा आपण स्वीकार करून मंत्रिपदाचं कामकाज बघावं.
आणि हेच dhananjay munde साहेब करतील अशा आम्हाला आशा आहे आणि अशा आम्हाला अपेक्षा आहे. कुठल्याही व्यक्तीचा वैयक्तिक कोणी दुश्मन नाही या केसमध्ये, परंतु दुश्मन आहे तो विकृतीचा. नाही तर काय घेणं देणं आपल्याला त्या लोकांशी, ना आपल्या घरी ते राशन आणून देतात ना आपण त्यांच्या घरी आणून देतो. पण ज्या विकृतीने, ज्या क्रूरपणे संतोष अण्णा देशमुखांची हत्या केलेली आहे, ही विकृती ठेचली पाहिजे आणि ही विकृतीवर दहशत बसली पाहिजे, नाहीतर उद्या कोणाचाही santosh Deshmukh होऊ शकतो. अजूनही तुम्हाला सांगतो, या केसमध्ये जर एखादा आरोपी सुटला तर उद्या त्याच्यामध्ये इतका कॉन्फिडन्स वाढेल की तो उद्या कोणालाही गुररू शकतो, कोणावरही आवाज उचलू शकतो, कोणालाही त्या माणसापासून धोका निर्माण होऊ शकतो. त्याच्यामुळं या केसमध्ये जो कोणी दोषी आहे ह्या दोषीला फासावर लटकवल्याशिवाय मी तर बोलतो dhananjay munde साहेबांनी उद्यापासून आंदोलन सुरू केलं पाहिजे की माझं नाव बदनाम होते, बीड जिल्ह्याचं, माझ्या बीड जिल्ह्याचं नाव बदनाम होते आणि उद्यापासून dhananjay munde आंदोलन करायला पाहिजे की हे जे आरोपी आहेत ह्या आरोपींना फासावर लटकावा. इतकं तर फिक्स आहे की संतोष देशमुखांची हत्या झालेली, ही हत्या कोणी केले हे पण FIRमध्ये झालेले. आता चौकशी काय करायची तुम्हाला, त्यांचे वेपन्स रिकवर करायचे आहेत, म्हणजे ज्या हत्याराने त्यांची हत्या केली हे हत्यारं रिकवर करायचे आहेत, चार्जशीट दाखल करायचे आणि एकदा का ते न्यायालयाच्या ह्याच्यामध्ये गेले का मग वकील आणि न्यायालय ते बघून घेतील, पोलिसांचा रोल संपून जाईल एकदा चौकशी झाल्यानंतर. पण ही चौकशी कंप्लीट करणं फार इम्पॉर्टंट आहे. आता या केसमध्ये असं देखील सांगितलं जाते की बरेच केसेस ज्या आत्ता हे केस तर आहेच, परंतु या केसच्या रिलेटेड आणि या केसच्या रिलेटेड जे जे आरोपी आहेत ह्या आरोपींच्या इतर केसेस ज्या जुन्या केसेस आहेत ह्या देखील केसेस रिओपन करून त्याचं देखील इन्व्हेस्टिगेशन करणं सुरू आहे आता. म्हणजे ही विषय देवेंद्र फडणवीस साहेब थोडक्यात संपवणारे नाही आहेत. आणि suresh dhas साहेबांनी जसं सांगितलं, देवेंद्र फडणवीस साहेबांना देखील ही गोष्ट अजिबात पटलेली नाही आहे. आणि देवेंद्र फडणवीस साहेबच काय, इतर कुठल्याही व्यक्तीला ही गोष्ट पटलेली नाही आहे आणि ही इतकी क्रूरपणे केलेली हत्या अजिबात मान्य नसेल. फक्त देवेंद्र फडणवीसांचं काय, कुठल्याही व्यक्तीला ज्याच्या अंगामध्ये, ज्याच्या मनामध्ये जीवा दिला काळजामध्ये माणुसकी थोडीफार जिवंत असेल तो माणूस या गोष्टीला समर्थन करणारच नाही. आता ह्या विषयामध्ये जातीचं राजकारण कोण आणतंय आणि जाणून बुजून जातीचं राजकारण कोण घडवून आणतंय ह्याच्यावरती आपण एक वैयक्तिक आणि सविस्तर व्हिडिओ बनवणार आहे, तो देखील तुम्ही नक्की जाऊन बघा. परंतु dhananjay munde rajinama लवकर देतील आणि त्याची बातमी तुम्हाला आपल्याच चॅनलवरती बघायला भेटेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. 48 तासाच्या आतमध्ये dhananjay munde rajinama देतील, 48 तासाच्या आतमध्ये आत्तापासून तुम्ही बघा. बाकी तुमचं काय मत आहे या गोष्टीवरती कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.